सुट्टीचा दिवस आहे, शांत वातावरण आहे. आत्तापर्यंतच्या माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी खूप सिरियस विषय घेतलेले आहेत, परंतु खूप जोक्स, गमती जमती, मजेशीर गोष्टी मला सांगता येतात. माझ्याकडे भरपूर खजाना आहे. परंतु काय होतं ना, असे काही विषय येतात की जे माझ्या काही गोष्टींची मला आठवण करून देतात, लढाईची माझ्या. आता पुण्यामध्ये मेधाताई कुलकर्णी खासदार आहेत भाजपच्या राज्यसभेच्या. त्यांनी एक कुठली तरी बँक आहे, यशवंत कोणतीतरी बँक आहे, त्याच्यातले ठेवीदारांचे पैसे बुडवले, घोटाळा झाला म्हणून आवाज उठवला. आता हे अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं म्हणजे काय, हा एक वेगळा विषय आहे. तो पण एक बिझनेस आहे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, गोरगरिबांचा आवाज संसदेपर्यंत नेणे, गोरगरिबांच्या अन्यायाला वाचा फोडणे, हे हा बिझनेस आहे पॉलिटिकल लोकांचा. That's a part. तर मेधाताई कुलकर्णींना माझं हे अपील आहे. मेधाताई, तुम्ही ठेवीदारांच्या पैसे बुडवल्याबद्दल त्यांच्यावर अन्याय झाला वगैरे आवाज उठवला, चांगली गोष्ट. एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही ते करायला पाहिजे. पण मेधाताई, काय असतं माहिती का, सामान्य माणसाने असा आवाज उठवणं किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि लोकप्रतिनिधी, आणि तुम्ही भाजपच्या खासदार आहात. बरं, हा आवाज उठवल्यानंतर काय झालं, त्या बँकेचे जे कोणी भाजपचे लोक आहेत त्यांनी तुम्हाला धमकी दिली, जीवे मारण्याची, तिकीट कापू वगैरे वगैरे. ते तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. आता तुम्ही भाजपच्या खासदार आहात, तुम्हाला भाजपचेच लोक धमकी देत आहेत. हे कधी ना कधी होणारच होतं. अजून 5-10 वर्षामध्ये भाजपचेच लोक एकमेकांचे गळे कापणार आहेत, काँग्रेसच होणार आहे तुमची पण. हे असंच असतं. सत्ता हे विष आहे, सत्ता हे संसर्गजन्य रोग आहे. आत्ता नाही, अजून भाजपचे लोक एवढे बिघडलेले नाही आहेत. एक 5-10 वर्षात ते काँग्रेसपेक्षा जास्त बिघडतील, आणि बिघडतील हा शब्द सौम्य आहे. जसं काँग्रेसचे लोक एकमेकांचे भिकेला लावायचे आणि बर्बाद करायचे, कळलं ना. आता मी तुम्हाला सांगतो मेधाताई, हे बँक वगैरे जे असतं की नाही, आता तुम्ही उच्च शिक्षित आहात, अनुभवी आहात, प्राध्यापक आहात, तरी पण तुम्हाला ह्या गोष्टी कळत नाही म्हणजे मला आश्चर्य वाटतं. पुण्यामध्ये विद्याधर अनास्कर सारखे लोक आहेत, त्यांना तुम्ही सल्ला घेतला पाहिजे, ठीक आहे. पण आता मी तुम्हाला सांगतो की काय असतं माहिती का, बँकांचा जो विषय असतो की नाही, त्याचे 3 स्तर आहेत. एक म्हणजे काय आहे की जो कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट आहे महाराष्ट्राचं, ठीक आहे. दुसरं जे कोऑपरेटिव्ह कोर्ट आहे, आणि तिसरं RBI आहे. चौथं केंद्र सरकार वगैरे राज्य सरकार सोडून देतो, बा आलाच त्याच्यात. कसं असतं, मी जेव्हा महाराष्ट्रात, आता तुम्ही बघितलं असेल ताई की PM मुद्रा लोन वगैरे वगैरे, विना गॅरंटर विना तारण वगैरे, हे भारतात पहिल्यांदा मी सुरू केलेलं आहे. मी 100 लोकांना कर्ज मिळवून दिली.
माझा एकूण 16 बँकांशी व्यवहार संबंध आला, त्याचे 4 क्रेडिट कार्ड वगैरे वगैरे, आणि मी टॉप क्लायंट होतो. मी बँकांना भरपूर बिझनेस दिला, लोकांना कर्ज दिली, ट्रेनिंग दिले, प्रॉडक्ट्स दिले, लोन दिले, टेक्नॉलॉजी दिली, फॉलोअप दिला. काय असतं, आपण जेव्हा म्हणतो ना ह्यांच्यावर अन्याय झाला, हे गरीब लोक आहेत, ज्यांना मी मदत केली, बिझनेस केले, त्यांनी माझ्यावर केसेस केल्या, बोगस बदनामी केली, हल्ले केले. ज्या बँकांना मी बिझनेस दिला त्या बँकांनी माझ्यावर केसेस केल्या. ज्या लोकांना मी टेक्नॉलॉजी त्यांनी केसेस केला. आपला समाज आहे ना ताई, तुम्ही समजून घ्या जरा, आपला समाज हा अत्यंत ढोंगी समाज आहे. अशा ढोंगी समाजाच्या अन्यायाला वाचाबिचा फोडणं वगैरे हा बिझनेस करू नका. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात ना, तुमचे राज्यसभेचं जे काम आहे, एक सर्टन विकासाचे काम आहे, 6 वर्षाचं ड्युरेशन आहे तुम्हाला. अन्यथा कुमार केतकरांसारखं होईल, 6 वर्ष त्यांनी काय केलं कळलंच नाही. कुमार केतकरांनी एक काँग्रेसची काय त्यांनी कामं केली असतील, काय केली असतील, खाजगी वगैरे वैयक्तिक काय असेल. तुम्ही असं नका होऊ देऊ. पुण्याच्या राज्यसभेचे खासदार आहात, वेळ निघून जाईल, काही चांगलं करा. आणि तुम्हाला मी सांगतो की मी काय केलं, माझ्यावर ज्या बँकांचे केसेस झाल्या तर मी पोलीस स्टेशनला गेलो, मी कॉपरेटिव्ह कोर्टला गेलो, मी कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटला गेलो, मी बँकांकडे गेलो, सेटलमेंट प्रपोजलकडे गेलो, सगळं गेलो, सगळीकडे गेलो. पण जेव्हा मला, आणि मी काय फ्रॉड नव्हता केला, मी काय ड्रग विकले नव्हते, मी काय पैसे घेऊन पळून गेलो नव्हतो. मी भारतामध्ये पहिल्यांदा मुलांसाठी आयुर्वेद आणि मेंदूवरची 4 सेंटर्स उभी केली होती. कळलं का? ती सेंटर्स बर्बाद केली गेली. त्याच्यामध्ये फक्त काय पैसे नव्हते बँकांचे, लोकांचे पण पैसे होते, माझे पैसे होते, माझी बुद्धिमत्ता होती, मेहनत होती, माझ्या मिसेसचं ज्ञान होतं, आम्ही उत्तम सेवा देत होतो. आम्ही काय शस्त्र विकली नाही, ड्रग विकले नाहीत, रॅकेट्स नाही चालवले, किंवा जमिनीचे घोटाळे नाही केले, किंवा भाजपच्या लोकांनी जसे वीज चोरी केली करोडो रुपये, तसं नाही केलं आम्ही. आम्ही लोकांसाठी, मुलांसाठी सेंटर्स उभे केले. राजकीय लोक जे होते काँग्रेस राष्ट्रवादीचे, त्यांना आमची हे सगळं नाही पाहवलं, कारण त्यांना आम्ही विकत हवे होतो, त्यांना आम्ही लाचार व्हायला हवं होतो, त्यांनी बरबाद करून टाकलं. तुम्ही विचारा ना संदीप खर्डेकर वगैरे सगळ्या लोकांना पुण्यात मी तुम्हाला 50 नावं देतो, बँकांची नावं देतो, मला संपर्क करा तुम्ही. जेव्हा मी लढलो आणि मला असं लक्षात की चौकशीच होत नाही कुठेही, आणि सामान्य माणसंही मला फसवत आहेत माझ्याच नावाचा वापर करून. बरं, कितीतरी लोकांनी बिझनेस करून पैसे कमवून मोकळे पण झाले, काही लोकांनी बिझनेस केला, बँकालाही बुडवलं, मलाही फसवलं आणि परत आमच्यावरच केसेस केल्या. मी तुम्हाला काय काय म्हणजे कशी माणसं वागतात, सामान्य माणसं, आपण म्हणतो सामान्य माणसावर अन्याय झाला, अहो सामान्य माणसं काय लबाडी करतात आणि काय धोकाधडी करतात हे बोलायची गरज नाही. या देशामध्ये चांगलं काम करणारे लोक मेधाताई का उभे राहत नाहीत? कारण सामान्य लोक त्यांनाही फसवतात.
त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी करू नका. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर आहात, तुम्ही सांगता आम्हाला धमक्या येतात भाजपच्या लोकांकडून, तर तुम्ही पहिली गोष्ट FIR दाखल केला का? बरं, यशवंत बँकेमध्ये घोटाळा झाला आणि लोकांचे पैसे बुडवले हे ठरवणार तुम्ही कोण? तुम्ही चौकशी अधिकारी आहात का? तुम्ही न्यायाधीश आहात का? माझ्यावर आरोप झाल्यानंतर मी असं आरोप नाही केले. मी पद्धतशीर डॉक्युमेंटेशन केलं, नोटिसा पाठवल्या, कळलं की नाही? पुढे सुप्रीम कोर्टातून पण सगळ्यांना नोटिसा पाठवल्या. मग त्याच्यानंतर मी RBI कडे गेलो आणि RBIला सांगितलं की बाबा ह्या 16 बँका आहेत, त्यातल्या 4 क्रेडिट कार्डच्या आहेत, 4 बँकेशी माझा काही संबंध नाही असा त्यांचा दावा आहे त्या बँकांचा, तर ते तुम्ही तपासा. आणि बाकीच्यामध्ये मी काही ठिकाणी गॅरंटर आहे, काही ठिकाणी कर्जदार आहे, काही ठिकाणी बिझनेस लोन्स आहेत. हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, हा सगळा डेटा आहे. RBIच्या वरळीच्या अर्बन बँक डेव्हलपमेंटच्या डिपार्टमेंटच्या शुभलक्ष्मी का काहीतरी नाव होतं त्यांचं दाक्षिणात्य, त्यांनी सगळं शांत ऐकून घेतलं आमचं म्हणणं, सगळे डॉक्युमेंट चेक केले, 3 मीटिंग झाल्या आणि मग RBIने सगळ्या बँकांना नोटीस इश्यू केल्या आणि मग बँका एकदम जागा झाल्या. आणि त्याच्यानंतर मग बँकेने लिहून दिलं की नाही नाही भास्कर आम्हाला काही बुडवलं नाही, मग देणं घेणं नाही, हे नाही. मग त्याच्यानंतर मी सगळ्या कर्जदार मित्र सहकारी गॅरंटर सगळ्यांना मी नोटीस पाठवल्या, त्यांचं एकाचंही उत्तर नाही. त्याच्यामुळे कोणती लढाई कशी लढायची अशी पत्रकार परिषदा घ्यायची. आपल्या ओळखी आहेत, आपल्या कॉन्टॅक्ट्स आहेत, आपण राज्यसभेचे खासदार आहोत भाजप सत्तेमध्ये, मनुष्य तुम्हाला धमकी आल्या म्हणता तुम्ही, मग तुम्ही जे काय करता तुम्ही धमकी नाही का बँकेला? बँकेचं नाव नाही खराब होत का? कितीतरी बँका अशा गोष्टीमुळे बुडालेल्या आहेत, कितीतरी राजकीय नेत्यांनी बँका बर्बाद केल्यात. बँका आणि बिल्डरचे काय मोठे रुपी बँक कशी बुडवली. त्यामुळे मेधाताई माझं असं म्हणणं आहे की तुम्ही अशा गोष्टी करू नका कृपा करून. आणि कोणावर अन्याय झाला की नाही झाला हे कोर्ट ठरवेल. आणि तुम्हाला स्पीडी जस्टिस हवा असेल तर त्याचे पण प्रोसिजर्स आहेत, सेटलमेंट अपेलेट्स आहेत, हे सगळं मी केलेलं आहे. न्याय पद्धतीने जा, शांत पद्धतीने जा, कायदेशीर पद्धतीने जा, म्हणजे तुम्हाला न्याय पण मिळेल आणि सिस्टम बदलली पाहिजे. आपण आपल्यासारख्या लोकांनी स्पीडी सिस्टम केली पाहिजे. ठीक आहे. तर मेधाताई मला वाटतं एवढं पुरेसं आहे. धन्यवाद.